Taloja M I D सीमध्ये निचरा न होणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे उद्योजक, कर्मचारी व स्थानिक नागरिक त्रस्त. ड्रेनेज निकामी, सफाई कामगार दुर्लक्ष केल्याने सोयीसुविधांपासून, सुरक्षेपासून तळोजा एम I D C वंचित. पनवेल तालुक्यातील हजारो करोडो कामगारांच्या आर्थिक सामाजिक प्रगतीसाठी सदैव अग्रेसर असणारी तळोजा एम I D C आजही सोयीसुविधांपासून वंचित असल्याचे चित्र परत एकदा पाहायला मिळाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अगदी कमी प्रमाणात पाऊस झाल्यानंतर सुद्धाही तळोजा एम I D सीमधील केमिकल व इंजिनिअरिंग झोनमधील संपूर्ण भागामध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजना न केल्याने उद्योजक, कर्मचारी व स्थानिक नागरिक आपला जीव मुठीत धरून जगत असल्याचे दिसले. सदर भागात शेकडो छोट्या मोठ्या अशा अनेक उद्योजकांना पावसाच्या पाण्याचा फार मोठा फटका बसल्याने मोठी आर्थिक हानी झाल्याचे दिसून येत असून शासनाने घटनास्थळी पाहणी करून शक्य ते सहाय्य मदत पंचनामा करून धोरण आखायला हवे, अशी मागणी अनेक लघु उद्योजकांकडून होत आहे. पावसाळ्या अगोदर होणारी कामे, साफसफाई उपाययोजना प्रलंबित असल्याने ड्रेनेज सिस्टम निकामी झाल्याचे दिसते व आपत्कालीन परिस्थितीत कुठलीही मदत व सहकार्य, निवारा शेड उपलब्ध नसून जबाबदार यंत्रणा म्हणून प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी बेपत्ता दिसत आहे. पावसाच्या पाण्यापासून एम I D सीच्या कार्यालयाला सुद्धा अनियोजित बेजबाबदार प्रशासकीय अधिकारी वाचू शकले नाही. बचावसाठी तळोजा एम I D C बचाव कार्यासाठी तळोजा इंडस्ट्रियल असोसिएशन व स्थानिक नागरिक यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न चालू असून करोडो रुपयांचा कर घेऊन सुद्धा मूलभूत सुविधांपासून एम I D C मधील उद्योजक, व्यावसायिक अत्यावश्यक लाभांपासून वंचित असल्याची खंत तळोजा इंडस्ट्रियल असोसिएशनचे अध्यक्ष सतीश शेट्टी यांनी प्रसारमाध्यमांकडून व्यक्त केली.